लाडकी सत्ता मिळवण्यासाठी केविलवाणी धडपड, बाळासाहेब थोरात अजितदादांवर कडाडले. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा नाशिकपासून सुरू झालेली आहे. या यात्रेच्या माध्यमातून ajitpawar राज्य सरकारच्या योजनांचा प्रचार आणि प्रसार करत आहेत. ajitpawar यांनी लाडकी बहीण योजनेबाबत बोलताना ही योजना सुरू राहण्यासाठी तुम्ही आमचे बटन दाबले पाहिजे, तुम्हाला निवडणुकीत महायुतीचं बटन दाबायचं आहे, तिन्ही पक्षाचे बटन दाबू नका, एकच पक्षाचं बटन असणार आहे, महायुतीच्या पक्षाचं बटन दाबा असं वक्तव्य केलंय. आता यावरून काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी अजित पवारांसह राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. बाळासाहेब थोरात म्हणाले की लाडकी बहीण योजना सुरू ठेवण्यासाठी यांच्या पुढील बटन दाबावं लागेल. याचा अर्थ असा आहे की यांनी लाडकी बहीण नाही तर लाडकी सत्ता हवी आहे आणि ही लाडकी सत्ता मिळवण्यासाठी यांनी ही चालवलेली केविलवाणी धडपड आहे. मात्र हे सगळं जनता ओळखून आहे असा हल्लाबोल त्यांनी केला आहे. तर अजित पवारांच्या जनसंवाद यात्रेत सर्वत्र गुलाबी रंग दिसत आहे. यावरून बाळासाहेब थोरात यांनी अजित पवारांना डिवचला आहे. रंग गुलाबी करून काय उपयोग आहे, लोकांनी सगळं तुमचं अनुभवलेलं आहे, त्याचा ठसा एवढा उमटलेला आहे की आता गुलाबी करून काही होईल असं मला वाटत नसल्याची टीका बाळासाहेब थोरात यांनी केली आहे.
लाडकी बहीण ही योजना सुरू ठेवण्यासाठी यांच्या पुढचं बटन दाबावं लागेल. याचा अर्थ असा की ती बहीण लाडकी नाही आहे, यांना सत्ता लाडकी आहे आणि त्या लाडकी सत्ता मिळवण्यासाठी चाललेली यांची केविलवाणी धडपड आहे, यापेक्षा वेगळं काही नाही. हे जनता सगळं ओळखून आहे.
बैठक महाविकास आघाडीची देखील आता सगळ्या चर्चा सुरू आहे, बैठक पार पडत आहे. जागा वाटपासंदर्भात नेमकं कसं चित्र असेल, किती दिवसामध्ये स्पष्ट होईल?
आम्ही बसलो होतो परवा 2 दिवसापूर्वी आणि काही चर्चा आम्ही केलेल्या आहेत. आता प्रामुख्यानं निकष कसे असावेत, काय असावेत या बाबतीतली चर्चा, प्राथमिक चर्चा आम्ही केलेली आहे आणि त्या पद्धतीनं पुढच्या बैठकीमध्ये आणखी बारकाव्यानं त्यामध्ये चर्चा होईल, जागा निश्चिती होईल. महाविकास आघाडी म्हणून आम्ही 288 जागा लढवू, त्यामध्ये आमच्या मित्रपक्षांचा सहभाग असेल आणि आम्ही ही विधानसभेची निवडणूक मोठं बहुमतानं जिंकू.
Bureau report, SBN Marathi, Nashik.